नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. निघालो एका लॉंग ट्रिपसाठी Mumbai to Goa. Basically it is Mumbai to Konkan. म्हणजे आपण चाललो आहे आपल्या पहिला आजोळी म्हणजेच सावंतवाडीला, नंतर मग तिथून गोवा आणि बरेचसे ठिकाणं आहेत. सो येस, निघालो आहे. बघू शकता सगळी पॅकिंग झालेली आहे, आता फक्त गाडीत बसायची तयारी. ॲज युजल आपले लेट लतीफ दोन जणं, ते मम्मी आणि मागे आमची बायको बाय आणि हा आमचा छोट्या. सो येस, एक पाच मिनिटात निघू. सो मंडळी, निघालोय आम्ही. वाजलेत सकाळचे चार. आता आहे विरारला. बघूया आता किती वेळात आम्ही हायवे गाठू शकतो ते. युजली विरार ईस्टवाला मार्ग न निवडता आम्ही चाललोय नालासोपारा रोड आणि बघताय की आपण फोर व्हीलर ब्लॉगिंग करतोय. एखाद्या एका जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवण असेल की मी बोललेलो की आपल्याला त्या सरांसारख्या फोर व्हील ब्लॉग्स करायचे आहेत. Yes, and we are doing it. So बघू शकता मागे मम्मी आणि स्वराज. ऑफिशियली स्वराजला आता व्हिडिओमध्ये दाखवतोय आम्ही.
बाबू, स्वराज,
स्वराज, ती बाय आई आवाज देते.
स्वराज, स्वराज, बाबू.
चार बावीस झालेत, हायवे टच झालोय आम्ही आता. आता बघूया किती वेळात आम्ही घोडबंदर किंवा पहिला हॉल्ट वगैरे घेतो. आणि जास्त काही दाखवण्यासारखं नाही आहे. एकदा आपण मुंबई गोवा टच झालो हायवेला की मग मी व्लॉगिंग चालू करीन. कॉज पूर्ण अंधार आहे, बघू शकता तुम्ही रोडवरती. आणि ॲज युजल आपल्या घोडबंदरचा ट्रॅफिक आपल्याला मिळणारच आहे. सो डायरेक्ट मी उजडल्यावरती तुम्हाला भेटू. तो मंडळी, फायनली पहिला हॉल्ट घेतलेला आहे आणि हा आपल्या बायकर्सचा फेवरेट स्पॉट म्हणजेच कळंबोळी मीटअप पॉइंट. बाईकपासून गाडीपर्यंतचा प्रवास खूप वेगळा आहे माझ्यासाठी. पण आता मीटअप पॉईंट नसून फक्त एक हॉल्ट आहे. गेले ते लोक वॉशरूमला. आणि हा माझ्या बारका स्वराज. स्वराज, हाय कर आपल्या युट्यूबवाल्या फॅमिलीला. आम्ही मोडी आहे, आम्ही मोडी आहे. आम्हाला बघायचं तेव्हाच आम्ही बघणार आहे ना बाबू. निघू थोड्या वेळाने, एक दहा मिनटं फ्रेशन अप होईल आणि चाय वगैरे प्यायला, का सकाळी मम्मीला चाय लागते आणि चाय आम्ही घेतली नव्हती. सो येस, चाय पिऊ आणि निघू.
तर मंडळी, आपला एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजेच मुंबई गोवा हायवे चालू झालेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की सकाळी भेटूया आपण. आतापर्यंत तरी टू लेन आहे, हा कर्नाळापर्यंत आपला रस्ता जातो. तर पुढे बघू, जिथे ते चांगला रस्ता असेल तिथे तुम्हाला प्रॉपर अपडेट देत राहील मी. तर मंडळी, कर्नाळ्याचा घाट चालू झालेला आहे आपला. बघू शकताय कर्नाळा पक्षी अभयारण्य. आपला ह्याचा व्हिडिओ आहे, आय बटन मध्ये वरती फ्लॅश होत असेल कर्नाळा किल्ल्याचा. तर किल्ल्याची गोष्ट निघालीच आहे, समोर महाराज दिसतच आहे आपले. तर छत्रपती शिवाजी महाराज की वाजलेत सकाळचे सात आणि पोहोचलो आपण पेण शहरात.
जय.
मी जो कॅल्क्युलेशन सकाळी म्हणजे माझा प्लॅनच्या हिशोबाने जो ठेवलाय त्याच्या अकॉर्डिंग हे बरोबर चाललंय. मी अपेक्षा केलेली की सात पर्यंत मी पेण टच करेन आणि मी सात पर्यंत पेण टच केलं. आता टचवूड पुढे पण अशीच आपली प्लॅनिंग प्रॉपर राहिली पाहिजे. आता आपला कॅमेरामॅन चेंज झालाय, कॅमेरामॅन मम्मी आहे. मागे बघू शकता रिद्धी झोपली आहे बाबू बरोबर. तर मंडळी, इंदापूर आपण क्रॉस करतोय. वाजलेत सकाळचे आठ सतरा. आतापर्यंत परफेक्ट प्लॅनिंग मध्ये. आणि रोड जर म्हणाल तर धूपचाव जसं आपण म्हणतो, कुठे चांगला कुठे वाईट, कुठे चांगला कुठे वाईट, पण हा कुठे चांगला कुठे वाईट मध्ये कुठे चांगला हा सत्तर पर्सेंट आहे आणि कुठे वाईट हा फक्त तीस पर्सेंट राहिलाय. तो अजून पुढे लवकरात लवकर चांगला होईल त्याची आशा आहे मला. आणि रोड बघू शकता आपला मुंबई गोवा हायवे. तर मंडळी, माणगाव पोहोचलेलो आहे आपण, पण बघू शकता की थोडं स्लो जावं लागतंय कारण की ट्रॅफिक आहेच, ट्रॅफिक मुव्हिंग आहे, सो एवढा प्रॉब्लेम नाही येत आहे. तर बघू, मॅपवरती मला दाखवतोय पाच तास सॉरी सहा तास पन्नास मिनिटं. आता बघूया किती वेळात आपण पोहोचतो ते. तर मित्रांनो, बघताय तुम्ही की आपण आता महाड बायपास क्रॉस करतोय. माणगावच्या नंतर जो सुसाट रस्ता झालाय ना यार, मजा आली. म्हणजे सत्तर ऐंशी सत्तर ऐंशीच चालू आहे माझा, and safely to be specified. गाडी आपल्याला पळवायची म्हणून पळवत नाही, आपल्याबरोबर स्वराज पण आहे आणि आई आणि रिद्धी पण आहे, तर जरा आरामात बट मजा करत.
तर ब- तुमच्या डाव्या बाजूला बघू शकता गंधारपाली लेणी, मस्त आहेत बुद्ध लेणी. कधी वेळ भेटला तर आपण इथे पण येऊ. बघता बघता पोलादपूर पण आलेला आहे. इथून इथून जर वरच्या बाजूने गेला तर तुम्ही महाबळेश्वर वगैरे जाऊ शकता. खालच्या बाजूने ठेवलात तर आपला मुंबई गोवा हायवे आपण कंटिन्यू करतो. तर वरती गेलात तर आपला कशेडी घाट आणि आता आपण खालती चाललोय तो म्हणजेच नवीन बनलेला कशेडी बोगदा. इथून मला दिसतोय तो सिंगल लेन आहे, बघू शकता काम चालू आहे अजून.
In one hundred meters.
ज्या गोष्टीसाठी पूर्ण ट्रिपला आम्ही वाट बघत होतो, that is Kashedi बोगदा, तो आपल्या समोर आहे. मस्त आपला तिरंगा दिसतो याच्यामध्ये आणि बघू शकता दोन्ही बाजूनी त्याची वाहतूक चालू केलेली आहे. अँड नऊ वाजून छत्तीस मिनिटाला आपण टनलमध्ये एंटर करतोय आणि बघू शकता की बऱ्या प्रकारे लाइटिंग वगैरे केलेली आहे. एक लेन पहिला एकच होती, आता डबल लेन चालू केली आहे. मस्त प्रकारे जो आपल्याला एक तास पंचेचाळीस मिनिटं लागायचे ते आता जवळजवळ वीस मिनिटात आपलं अंतर कमी होऊन जातो. सो बरोबर वीस मिनिटात आपण हा रोड क्रॉस केलाय. ज्या घाटाला आपल्याला एक तास पंचेचाळीस एक तास पंचवीस मिनिटं लागायची तोच आता पंचवीस मिनिटात पार करतायत लोक. वा. आणि इथून परत आपण लागलो एन एच सिक्स्टी सिक्सला. आपल्या खेड आहे एकोणीस, तर बहुतेक आम्ही खेडमध्ये हॉल्ट घेऊ.
वाजले दहा आणि आपण पोचलो आहे खेड. तिथे बघू शकता खेड रेल्वे स्टेशन. थोडाफार तुम्हाला दिसत असेल कदाचित, कारण जाळ्या मारलेल्या आहेत. सो आपण खेडपर्यंत दहा वाजेपर्यंत पोहोचलो आहे. आता इथे आम्ही स्टॉप घेऊ काहीतरी खाण्यापिण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी आणि मग नंतर पुढची जर्नी. मंडळी, कोकणाची ओळख म्हणजेच परशुरामाची भूमी आणि हाच आपला परशुराम घाट. बघू शकता परशुराम घाट पण एकदम सुसाट झालाय. बरं, इथून चालू करायचं तर ते कलाकृती बोलते हे मस्त कोकणातलं समुद्र, मासेमारी, भात शेती, सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लोकांनी खूप चांगल्यापणे हे केल्या. इथे पण आहे बैलगाडा शर्यत, मग आपलं क्रिकेट. खळ्यात जाऊन कोण क्रिकेट खेळतं ते मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आमची फेवरेट गोष्ट म्हणजे मळ्यात किंवा खळ्यात जाऊन क्रिकेट खेळणं. आता बघू ह्या वर्षी पॉसिबल होतंय का, कारण की आपल्याला कामच भरपूर आहे, फिरायचं भरपूर जागेवर आहे. तर तब्बल दोनशे ऐंशी किलोमीटर नंतर आपण ब्रेक घेतला आहे आणि आपण आता चिपळूणमध्ये जेवणाची तयारी. आणि हा बघा आमचा स्वराज, मस्ती चालू आहे, मस्ती ह्याची मस्ती चालू आहे या पोराची, नुसती मस्ती.
चला.
आणि ते मम्मी जेवू आणि मग परत रोडवर भेटू. साडे अकरा वाजलेत, गुहागरवरून निघतोय आता आम्ही, म्हणजे चिपळूणवरून निघालोय, गुहागर टच केलंय आता. आता बघू किती वेळात. मला ऑन मॅप दाखवतोय चार तास फिफ्टी सिक्स मिनिट्स. लवकर पोहोचू बहुतेक, कारण की रस्त्यांची कंडिशन आहे खूप मस्त आहे. फक्त संगमेश्वरच्या पुढे थोडा प्रॉब्लेम येणार आहे आपल्याला, ते बघूया आता. वाजलेत बारा आठ आणि आरवलीच्या इथे पोहोचलोय. इथे काम खूप जोरात चालू आहे, म्हणजे पूर्ण वरचा रोड लँड फिलिंग जो आपण म्हणतो तो पूर्ण झालेला आहे. फक्त त्यांचं पी क्यू सी आणि बाकीचं काम करणं बाकी आहे. पी क्यू सी पण अर्ध टाकलेलं आहे. अरे बापरे. आणि जे सर्व्हिस रोड आहे त्यांची हालत तुम्ही बघू शकता काय चालली आहे. बाई नुसती झोपा काढते, स्विच केलंय. संगमेश्वरच्या थोडा आधी थांबलोय, आता मम्मी येणार आहे पुढे. स्वराज मागे झोपलाय, स्वराजची आई पण स्वराजवर जाऊन झोपणार आहे आणि आम्ही दोघं मायलेक मजे करणार आहेत.
आम्ही मायलेक झोप
हे दोन मायलेक झोपणार आहेत आणि आम्ही दोन मायलेक मजे करणार आहेत.
गाय गाय.
थोडासा ब्रेक घेतलेला, जरा डुलकी येत होती.
Two hundred meters, turn left onto Sangmeshwar Devaruka Sakarappa Marg.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, आम्ही तसंच जाऊ. तर मंडळी संगमेश्वर पोचलोय. आता इथून एक रस्ता दाखवतोय जो साखरपा मार्गे जातो देवरुख, कारण की पुढून रस्ता पूर्ण खराब आहे.
Turn left onto Sangmeshwar Devaruka Sakarappa Marg.
तर हा लेफ्ट आपण मारूया, हा संगमेश्वर, हे समोर ब्रिजचं काम बघू शकता तुम्ही. आणि आपण देवरुख साखरपा मार्गे जाऊया. तर इथून कणकवली आहे बावीस, ओरस बारा समथिंग. पटापट पटापट आपण निघू. तर मंडळी, कणकवली आपण क्रॉस केलेला आहे तीन पंचेचाळीसला. अजून मला दाखवतोय एक तास. रस्ता तर बऱ्यापैकी चांगला आहे. राजापूर नंतर एक नंबर रस्ता आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम सुसाट रस्ता आहे. मी थोडा स्लो चालवतो कारण की आपल्याबरोबर बाबू आहे. जर बाबू नसला तर थोडा मी पण फास्ट चालवलं असतं, बट ठीक आहे, आरामात राईड एन्जॉय करत जायचंय आपल्याला, काय रेसमध्ये भाग नाही घ्यायचा. येस, कणकवली आपण क्रॉस केलेला आहे. आता बघू ओरसमधून आतमध्ये घेऊया की झारपातून आतमध्ये घेऊया, डिपेंड करतं. चला, sawantwadi पोचलो आपण. पाच वाजले आहेत. आता इथून माझं घर आहे अर्धा तास. आता विचार करतो पाच वाजले मध्ये काय झालं एवढं, आम्ही जेवायला थांबलेलो आणि आमच्या कॅमेरामॅनला जरा प्रॉब्लेम होत होता म्हणून आम्हाला हॉल्ट घ्यावा लागला. त्या चक्करमध्ये आम्ही जेवायला पण बसलो आणि मग त्या गोष्टीमध्ये आम्हाला थोडा थोडासा वेळ झाला. सो येस, तरी पण ठीक आहे, अंदाजे साडेपाच पर्यंत डॉट आपण घरी पोहोचतोच आहे, so problem नाही.
Three kilometers, take the exit toward Mangalore Belgaum Road.
आणि मुंबई गोवा हायवेचं जर म्हणाल तर पॅचेसमध्ये मी याला डिवाइड करतो. पेण पर्यंत ओके ओके, संगमेश्वरच्या पुढे प्रॉब्लेमॅटिक, आणि जर तुम्ही जर राजापूरच्या पुढे बघाल तर एक नंबर रोड आहे. जर ज्याला पळवायचं असेल तर तो पळवून पळवून आणेल पण, एवढा मक्कन रोड आहे. आतापर्यंत रोड तसाच कंटिन्यू आहे, कुठेही रोडला असा खड्डा नाही, काय नाही. So eighty percent overall Mumbai Goa highway is good to go. Satara वगैरे मार्गे यायची काहीच गरज नाही वाटत नाही मला आता. मुंबई गोवा उतरा, डायरेक्ट सरळ सरळ निघा. I guess पुढच्या वर्षीपर्यंत हा अजून चांगला बनेल. Let's see, fingers cross, next year आपण परत एकदा ट्राय करू कारनी जायचं. तोपर्यंत स्वराज पण थोडा मोठा होईल. ठीक आहे, भेटू. तर म्हणजे काल घरी येऊन मस्त एकदम झोप काढली, फ्रेश झालो आणि व्लॉग एंड करायचा राहिलेला. सो हा होता आपला मुंबई गोवाचा व्लॉग. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.